आज एक बोला एक त्यांना बाहेर काढायला निघलो नाही का निघलं नाही बाहेर काढायला

आपलं पोलीस बीड पोलीसच्या हे जे तुम्ही कालच्या घेतलेलं आहे प्रत्येक गोष्टी मध्ये सगळ्या आय डी कडे असेल पण आपला आपला बीड पोलीस तर्फे पूर्ण तपास सहकार्य चालू आहे एक आरोपी मुख्य आरोपी आपण अटक केलेले आहेत त्याचे तुम्हाला सगळ्यांना माहिती बाकीचे उरलेले आरोपी लवकरात लवकर अटक होईल मी स्वतः ह्याचे मागे लागेल आणि प्रत्येक गोष्टी चोवीस दिवस आणि <laughs> त्यांचा तुम्हाला सांगतो किती दिवसात आताच महिना झाला झाला वेळ सांगा ना तुमचा महिना झाला एक पण हजार अटक केला नाही तुम्ही महिना झाला

एक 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 त्यांना बाहेर काढायला निघलं नाही का निघलं नाही बाहेर काढायला

आपलं पोलीस बीड पोलीसच्या हे जे तुम्ही कालच्या दिवस बघितलेलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये सध्या तपास सी आय असेल पण आपला आपला बीड पोलीस तर्फे पूर्ण तपासमध्ये सहकार्य चालू आहे एक आरोपी मुख्य आरोपी आपण अटक केलेले आहे त्याचे तुम्हाला सगळं माहिती बाकीचे उरलेले आरोपी लवकरात लवकर अटक होईल मी स्वतः ह्याचे मागे लागेल प्रत्येक गोष्टी चोवीस दिवस झाले

मी तुम्हाला सांगतो किती दिवसात आताच महिना झाला बर वेळ सांगा तुमचा महिना झाला एक पण आरोप अटक केला नाही तुम्ही महिना झाला